Hello friends, Annapurne Sadapurne Deep's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अस्सल महाराष्ट्रीयन वडापावमधले बटाटे वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर हे गोल मटोल स्पॉन्जी आणि टेस्टी बटाटे वडे कसे बनवायचे ते आपण बघूयात. चला तर सुरुवात करूया. बटाटे वडे बनवण्यासाठी इथे मी आठ ते नऊ मीडियम आकाराचे बटाटे उकडवून थंड करून घेतलेले आहेत. थंड झालेले बटाटे आपण अशा प्रकारे स्मॅशरने स्मॅश करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासोबत दहा ते बारा लसूण पाकळ्या आपण यामध्ये घालणार आहोत. आता आपण यामध्ये दोन ते तीन इंच अद्रक बारीक कापून घातलेले आहे. मिक्सरमध्ये अशा प्रकारे आपण याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक करण्याची गरज नाही. बटाट्या वड्याची आतली स्टफिंग बनवण्यासाठी इथे आपण दोन वगळी तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपण एक टीस्पून मोहरी घालूया. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये एक टीस्पून जिरं घालायचं आहे. आता आपण यामध्ये दोन मीडियम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत. दोन ते तीन मिनटं कांदा परतून घ्यायचा आहे. बटाटा वडे बनवताना कांदा खूप जास्त परतण्याची गरज नसते. यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं हिरवी मिरचीचं वाटण घालणार आहोत. सर्व वाटण मी यामध्ये घातलेलं आहे. एक मिनिटे व्यवस्थित परतून घेऊया. यामध्ये हाफ टीस्पून हळद घालूया. हळद व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये स्मॅश केलेले बटाटे घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण हाफ टीस्पून मीठ घालून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच आपण यामध्ये दोन टीस्पून धना पावडर घालणार आहोत. धना पावडरमुळे बटाट्या वड्यांना अगदी छान फ्लेवर येतो. आता बटाटे वड्याची स्टफिंग एकदम रेडी आहे. तुम्ही बघू शकता अगदी हॉटेलसारखी झालेली आहे आपली बटाट्याची चटणी. आता आपण ही स्टफिंग बाजूला थंड होण्यासाठी ठेवूया. यानंतर एका बाउलमध्ये आपण दोन वाट्या बेसन पीठ घेणार आहोत. यामध्ये आता आपण तीन टीस्पून किंवा अर्धी वाटी तांदळाचे पीठ घालणार आहोत. तुम्ही याऐवजी मक्याचे पीठसुद्धा घालू शकता. यामुळे बटाट्या वड्याची वरची लेअर अगदी छान आणि खुसखुशीत होते. एक टीस्पून ओवा हातावर चोळून घालूया. वन थर्ड टीस्पून हळद आपण यामध्ये घालणार आहोत. या ठिकाणी चवीपुरते मीठसुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता थोडे थोडे पाणी टाकून आपण यामध्ये व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
यानंतर अशा प्रकारे आपण रिबन कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवणार आहोत, ज्यामुळे अशा प्रकारे बॅटर सोडल्यावर त्याच्या घड्या पडतील. हॉटेलमध्ये जे बटाटे वडे बनवलेले असतात त्यांना एक प्रकारची चमक असते. ती चमक कशामुळे येते हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला आपण ती ट्रिक काय आहे ते बघूयात. बटाटे वड्यांना चमक येण्याचं कारण आहे एक चमचा कोमट तेल. हो, या कोमट तेलामुळेच बटाटे वड्यांना अगदी छान चमक येते. हीच ट्रिक तुम्ही भजी बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. तेल व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये हाफ टीस्पून खाण्याचा सोडा घालणार आहोत. कोमट तेल बॅटरमध्ये घातल्यानंतरच आपण खाण्याचा सोडा ॲड करणार आहोत. असं केल्यामुळे बॅटरमध्ये परफेक्ट रिॲक्शन होते. तुम्ही बघू शकता रिॲक्शनमुळे आपलं बॅटर छान फ्लफी झालेलं आहे व हळदीचा कलरसुद्धा थोडासा फेंट झालेला आहे. याच प्रकारे आपल्याला बॅटरचा कलर आणि टेक्स्चर हवं आहे. आता बटाट्याची स्टफिंग किंवा चटणी तयार झालेली आहे, तिला आपण अशा प्रकारे गोलाकार आकार देऊन घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही चपटे आकाराचे सुद्धा बटाटे वडे बनवू शकता. सारखे बटाटे वडे बनवण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे पळीचा वापर करून सुद्धा बनवू शकता. अशाच प्रकारे आपले सर्व बटाटे वडे बनवून तयार आहेत. बटाटे वडे तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. कढईमध्ये जे तेल घेतलेलं आहे त्याचे लेवल आपले बटाटे वडे पूर्ण तेलामध्ये बुडतील एवढी ठेवायची आहे. यामुळे बटाटे वड्यांना एकसारखा असा कलर येतो. जर कमी तेल असेल तर अर्धे अर्धे बटाटे वडे तळले जातात. तेल तापलं आहे की नाही चेक करूया. तेल व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. हे बॅटर पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर अशा प्रकारे बॅटरमध्ये बुडून आपण हे व्यवस्थित कव्हर करून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही चमच्याने किंवा हाताने सुद्धा सोडू शकता. पहिल्यांदा तुम्हाला चमच्याने कसे सोडायचे ते दाखवते. तेल आपण मीडियम टेम्परेचरवर ठेवणार आहोत. खूप जास्त जर ठेवलं तर आपले वडे लवकर जळतील. चार ते पाच मिनिटे वडा अजिबात हलवायचा नाही आहे. यावेळी गॅसची फ्लेम आपण मीडियम टू हाय ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी वडा गोल मटोल असा झालेला आहे व छान फ्रायसुद्धा झालेला आहे. वड्याचा कलर आपण फक्त फेंट येलो ठेवणार आहोत, खूप जास्त लालसर करायचा नाही आहे. वडा व्यवस्थित तळून झालेला आहे, तेलाच्या बाहेर काढून घेऊया. आता मी तुम्हाला हाताने वडे कसे सोडायचे ते दाखवणार आहे. यानंतर हाताने बटाटे वडे सोडताना आपण अशा प्रकारे हळूवार कॉर्नरला वडे सोडणार आहोत. वडे सोडताना प्रत्येक वेळेस बॅटर हलवून घ्यायचं आहे व अशा प्रकारे साईडने आपण वडे एक एक करून सोडणार आहोत. एक्स्ट्रा जे बेसन पीठ आहे ते तळल्यानंतर कडक होतं व नंतर गळून पडतात. वडे तळताना आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवणार आहोत. चार ते पाच मिनटं व्यवस्थित तळू द्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटांनंतर थोड्या थोड्या वेळाने यांना हलवत राहायचे आहे, जेणेकरून ते डागणार नाही.
फेंट येलो कलर येईपर्यंत आपण यांना तळणार आहोत. खूप जास्त लालसर करायचे नाही आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय गोल मटोल असे बटाटे वडे झालेले आहेत व कलर टेक्स्चर अतिशय सुंदर आहे. तर हे बटाटे वडे आपण तेलातून बाहेर काढून घेऊया. बटाटे वड्यांसोबत तळलेली हिरवी मिरची तर पाहिजेच, त्यासाठी आपण तेल व्यवस्थित तापवून घेणार आहोत व त्यामध्ये हिरव्या मिरच्या उभ्या कापून टाकायच्या आहेत. लगेचच त्यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून मिरच्या अंगावर उडणार नाहीत. मिरच्यांच्या उडण्याचा आवाज बंद झाल्यानंतर आपण झाकण काढून घ्यायचं आहे. थोडा वेळ फ्राय झाल्यानंतर आपण मिरच्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तळलेल्या मिरच्यांवर मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते टेस्टी आणि खमंग असे बटाटे वडे तयार आहेत. आता वडा आतून कसं झाला ते बघूयात आपण. वा, अतिशय छान. दोन भाग करतानाच तुम्हाला लक्षात येत असेल की वडा अगदी कसा झालेला आहे. कलर टेक्स्चर अगदी परफेक्ट झालेला आहे आणि सुगंध तर वा मस्त. वडापाव सर्व करण्यासाठी अशा प्रकारे मधोमध कापून घ्यायचा आहे. त्यावर छान अशी पुदिना चटणी सर्व करायची आहे. पुदिना चटणी अतिशय टेस्टी लागते. यानंतर छान खोबऱ्याची अशी लाल चटणी यावर स्प्रेड करायची आहे. ही खोबऱ्याची व पुदिन्याची चटणी कशी बनवायची या दोन्हींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता यावर वडा ठेवून तळलेल्या हिरवी मिरचीसोबत सर्व करा. तुम्हाला जर हे बटाटे वडे आवडले असतील तर नक्की ट्राय करून बघा आणि अन्नपूर्णे सदापूर्णे Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.